हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, सर्वांना माझं सकाळचं आणि संध्याकाळचं मी जे काही करते ते दिसतं, पण माझं दिवसभर मी काय करते ते मी दाखवत नाही किंवा माझं दिवसभराचं काम जास्त असतं, त्यामुळे मला शूट करायला पण वेळ नसतो किंवा रुद्र पण झोपलेला असतो, म्हणून मग मी ते थोडंसं टाळते. तर बघा आता हा टायमिंग होता संध्याकाळचा, साधारणतः चार वाजले असतील आणि माझा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला होता. मग ब्लाऊज शिवला शिवण्यासाठी साधारणतः एक तास लागतो सगळं कंप्लीट करण्यासाठी, म्हटलं तर सव्वा तास लागतो, दीड तासाच्या आसपास. तर ते तर झालं, पण नंतर मला हे साफसफाई किती असते बघा. त्याच्यानंतर अर्धा अर्धा तास पूर्ण हे सगळं गोळा करून ठेवायचं, जे काही तुकडे पडलेले असतात आणि महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजमधून जे धागे निघलेले असतात ना ते पटपट पुढे सरकतच नाही झाडून, त्याला व्यवस्थित झाडून घ्यावं लागतं आणि हे रेग्युलरली सुरू असतं. माझं कसं असतं की पूर्ण ब्लाऊज मी एकदम शिवत नाही, मला रुद्राला बघावं लागतं, बाकीचं पण काम असतं. मग मी थोडं स्टिच करते, थोडा वेळ बसते, मग मला लगेच ते झाडून साफ करायला आवडतं. तर आता माझा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झाला होता, मला लावायची होतं हुक. आता ही टायमिंग होता साडेपाचचा, साडेपाच वाजलेले होते. ह्याच्या आधी मी थोडंसं रुद्राचं खायला वगैरे दिलं, झाडू मारला आणि थोडं बसले. त्यानंतर मी इथं ब्लाऊजला हुक लावायला घेतलेत बघा. मला आता लावायचे होते ब्लाऊजला हुक, कारण हे ब्लाऊज जे आहे ते गावाकडे द्यायचं आहे आणि ते संक्रांतीच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे या हिशोबाने मला द्यायचं आहे. पण मला वाटत नाही ते संक्रांतीपर्यंत पोहोचेल, कारण अजून माझं काम तर माझं होत आलं आहे, पण पोस्टात द्यायला जायला कारभाऱ्याला सुट्टीच नाही किंवा ते संध्याकाळी फार येत आहेत, त्यामुळे तोपर्यंत पोस्ट ऑफिस बंद होतं आहे. तरी पण बघू, तरी माझं सगळं काम मला दोन दिवसात आवरायचं आहे आणि पोस्टाने पाठवून द्यायचं आहे. पण आधी काम तर आवरलं पाहिजे, पोस्टात द्यायचं तर ठीक आहे, नंतर ते बघता येईल, पण आधी सुरुवातीला माझं काम कंप्लीट झालं पाहिजे. तर माझं आता इथं हुक लावायचं चाललं आहे. तर हुक लावण्यासाठी साधारणतः वीस मिनटं लागतात, खूपच फास्ट लावली तर, हळूहळू लावत बसलं तर पंचवीस. तर तुम्हाला दिसत असेल साईडला मी बिस्किटचं पॉकेटसुद्धा ठेवलं आहे, कारण मला लागली होती भूक. आता मी कधी रुद्राला मी झोपावलं होता अडीच वाजता, त्याच्यानंतर मी अर्ध्या तासाने म्हणजे तीन वाजता ब्लाऊज शिवायला चालू केला होता, जो चार सव्वा चारपर्यंत कंप्लीट झाला होता. त्याच्यानंतर मी थोडं त्याचं उठल्यानंतर थोडं केलं, हातरून काढून ठेवलं आणि मग साधारणतः सव्वा पाच वाजता मी हुक लावायला घेतलं. मग मला खूप भूक लागली होती म्हणून मी इथं बिस्किट खायला घेतलं. तर ते सुद्धा साईडला ठेवलं. हुक लावताना सुद्धा माझं खायचं लक्षात राहत नव्हतं की मला खायचं आहे, मी विसरून जाते की मला खायचं आहे. तर ल जसं लक्षात येईल तसं खाते. असं म्हणजे माझं खरं तर जेवणाचं एवढं काही नसतं, मला जास्त भूक लागत नाही आणि हेच कारण माझं जाड न होण्याचं, मला जास्त भूक लागत नाही आणि पहिल्यासारखं म्हणजे मला खाऊ पण वाटत नाही. थोडंसं खाल्लं की झालं, संपला विषय. आमचे कारभारी तर म्हणतात तुला हॉटेलमध्ये नेऊन ना काही फायदा नसतो. आता हॉटेलमध्ये पर हेड किंवा पर पर्सन आठशे नऊशे रुपये जातात, तर ते म्हणतात तू हे आठशे नऊशे रुपयाचं आठवडाभर घरी आणून खाशील, बाहेरनंच आणून पण घरी आठवडाभर खाशील, तू रोज शंभर दीडशे रुपयाचं खाल्लं तर तुला आठवडाभर पुरेल. तर ते म्हणतात तू नको येत जाऊ का हॉटेलमध्ये, कारण तू पैसे वेस्ट घालवते, खात पण नाही, घेते एवढं एवढंसं आणि चार घास खाणार आणि झालं तसंच ठेवणार शिल्लक, त्यापेक्षा तू येतच जाऊ नको असं त्यांचं म्हणणं असतं. तर असं काय नाही, पण मला जायचं असतं. खाण्यापेक्षा जास्त मला तिथं जाऊन थोडं रिलॅक्स फील किंवा थोडं आपल्याला स्वतःसाठी पण एन्जॉय, घरच्या कामातून मोकळा वेळ हे गरजेचं असतं. त्यामुळं मी थ जाते, नाहीतर खायचं वगैरे काही नाही, आपण घरी पण पार्सल मागवून खाऊ शकतो, पण एवढं हे नसतं. तर आता बघा माझं इथं हुक लावायचं चालू झालं होतं आणि आता याच्यामध्ये मला साधारणतः मी जसं सांगितलं तसं पंचवीस मिनटं लागलेली होती, कारण मी थोडंसं खात पण होते त्यामुळं. पण तुम्हाला पंचवीस मिनिटांचा एवढा व्हिडिओ नाही दाखवू शकत, मी शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवते. तर काल रात्रीपर्यंत मी माझा ब्लाऊज शिवून झाला होता. आता दुसऱ्या दिवशी सकाळीच मी इथं साडी कट करायला घेतली. तर ही साडी आहे विथ ब्लाऊज पीस, जो पलीकडे दिसतोय तो ब्लाऊज पीस आहे. आता मला ही कट करायची होती कारण मला ह्याच्या फ्रॉक शिवायचे आहेत किंवा ड्रेस शिवायचे आहेत, म्हणून मी साडीचं कसं मला कटिंग करता येईल हे आधी चेक करावं लागतं, त्यामध्ये सुद्धा टाईम जातो. बघा मी प्रत्येक पदराचा सुद्धा मी अगदी सेम पार्ट कट करून घेणार आहे, कारण मला हे जे आहे ते फ्रंट पार्टसाठी लावायचं आहे. जसं मला कट करता येईल तसं मी बघत होते आणि तोपर्यंत माझी मैत्रीण आली होती, कारण तिला आयब्रो करायचे होते आणि ते ती ती आली की तिची दोन दोन्ही मुलं येतात. बारका तर काही नाही पण मोठा खूप जास्त खुडीला आहे, सारखा नुसता इकडं तिकडं पळत असतो आणि कालवा मला करायला होतो. तर तिला म्हटलं थोडा वेळ बस, माझं साडीचं थोडं कटिंग होते. मग मी इथं पटपट साडीचे पार्ट वेगवेगळे केले. बघा ब्लाऊज पीस वेगळा केला, पदराची साईड वेगळी केली आणि साडी मेन होती ती वेगळी केली, कारण मला याच्यातून दोन गाऊन आणि एक ब्लाऊज शिवून द्यायचा आहे. ब्लाऊज म्हणजे हा कपडा बघा ब्ल्यू आहे विथ गोल्डन लायनिंग होती, त्यामुळे मग म्हटले एक ब्लाऊज पण शिवून टाकावा याच्यामध्ये, म्हणजे कोणत्याही साडीवर मॅच करण्यासारखा हा ब्लाऊज होता. तर आता मी करते इथं माझ्या मैत्रिणीचं आयब्रो, तिचे आयब्रो करायचे होते, तिचा हेअरकट पण करायचा आहे. माझं बघितल्यानंतर ती म्हटली माझा पण करून दे, पण तिची केस खूप जास्त पातळ आहेत. मी विचार करत होती कोणता हेअरकट तिला करता येईल, तर माझ्या हेअरकटवर तिची रिॲक्शन बघा काय आहे.
परत शिवायचं.
हेअरकट केला तुला
लेअर कट केली.
नाही स्टेप
वा, मस्त गेलाय ना ग.
कसं दिसतंय?
तुझा करू कुणी स्वतः केलं?
मी केलाय स्वतः. माझा व्हिडिओ बघितला ना तू सकाळी टाकलेला?
नाही पाहिलं, मोबाईल बघायला टाइमच कुठं.
हेअर कट
हा पाहते मी तुझ्या रोज रोज, म्हणजे अशी हा देऊन देतो ना मी हा.
तर आमच्या इथं गप्पा गोष्टी करत करत आणि पोरं सांभाळत, महत्त्वाचं म्हणजे पोरं सांभाळत इथं करावं लागतं. तर तिला पण पार्लरला जायला भेटत नाही. ती पहिल्यापासून माझ्याकडूनच आयब्रो, क्लीनअप, फेशियल सगळं करून घेते. पण मी काय करते, सगळं करते पण तुमच्या प्रोडक्ट आणा, मी फक्त करून देते असं माझं म्हणणं असतं. भले मी फुकट करून देईल पण मला प्रोडक्ट तुमचे तुम्ही आणा, कारण मला एकतर वेळ नसतो, मी प्रोडक्ट कुठून घेऊन येणार, नंतर ते करणार. आणि तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगते की माझी जी चेअर आहे आपल्याला पार्लरच्या कामासाठी लागते, ती चेअरसुद्धा बुक म्हणजे झालेली आहे, सेकंड हँडच मी घेतले आणि ती लवकरच म्हणजे आजच येणार होती. तिला आयब्रो करायचे होते तर म्हटलं थांब चेअर येणार आहे, म्हणून तिला मी थोडा वेळ थांबायला सांगितलं. आणि मी नंतर तिला कॉल करून विचारलं जे मला क चेअर देणार आहेत त्यांना, तर त्या म्हण त्यांचा कॉलच लागला पण उचलला नाही. त्यामुळं तर माझं अन्याय वाचून राहिलं. मी म्हटलं कधी जाऊन मी घेऊन येऊ, त्यापेक्षा मी नंतर कधीतरी आणेन किंवा ते आणून देतील स्वतःचं स्वतः. म्हणून मग म्हटलं आता ह्याच चेअरवरती आपण ॲडजस्ट करूया. तर सोफ्यावरती सुद्धा येतं, पण सोफ्यावरती मग मला खूप खाली वाकावं लागतं, मग माझी पाठ दुखून येते. म्हणून मग मी तिला खुर्चीवरतीच उभं बस म्हटलं, खुर्चीवरती बस. तर मागं बघा कसा धिंगाणा चालू आहे पोरांचा, इतका म्हणजे धिंगाणा घालतात ना पोरं, अक्षरशः दमून सोडतात. जिथं अर्धा तास आयब्रो करायला लागतो तिथं एक तास लागेल, इतका म्हणजे धिंगाणा घालतात. तर सगळ्यात आधी मी तिची केस व्यवस्थित अशी आयब्रोला शेप दिला, कट केली कैचीने आणि त्याच्यानंतर आता मी आयब्रो करून घेते. तर मी अजून एक तुम्हाला सांगते किस्सा, मी आयब्रो करायला कशी शिकले. आता साधारणतः दीड वर्ष झालं असेल मी आयब्रो करते. आणि ही जर पार्लरला नाही जाऊ शकत कारण तिचं लहान मुलगा आहे, मूल सांभाळत पार्लरला जाणं पॉसिबलच नसतं. आणि तिची दोन मुलं आहेत अजून, त्यात तर तिचा ॲडजस्ट होत नाही. मग मी ती माझ्याकडूनच करून घेऊन जाते. घरी असल्यामुळं तिचं बाळपण आमच्या इथं खूप छान खेळतं, दुसरीकडे गेल्यावर तो लय रडतो, पण आमच्या घरी आल्यावर निवांत खेळत बसतो. त्यामुळे मग ती इथं येते आणि मग माझ्याकडूनच नेहमी आयब्रो करते महिन्याची महिन्याला. आणि मी नको नको म्हणताना सुद्धा ती मला पैसे देऊन जाते, मी नाही घेत शक्यतो, तर मी घेत नाही, मी मागत तर नाहीच, पण ती जबरदस्ती देते. तिला पण म्हणजे बरोबर वाटत नसेल प्रत्येक वेळीच फुकट करून घ्यायचं असं असतो प्रत्येकाचा स्वाभिमान. मग मी पण घेते नंतर, मग ती जास्तच घे घे म्हटले की मग आग्रह केला की घेते. कसं पुढच्याला पण बरं वाटलं पाहिजे की आपण फुकट नाही कुठून करून आलो असं वाटलं पाहिजे. तर तिचं बाळ बघा कसं मध्ये मध्ये येत होतं आणि निवांत खेळतो, त्याचं बिलकुल रडारडी नसतं, फक्त इकडे तिकडे शिरतो. आणि आता अकरा महिन्याचा झाला आहे तर चालायला पण लागला, सगळ्या घरामध्ये धिंगाणा घालतो, इकडे तिकडे पळत असतो. त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं कुठे काय खाईल किंवा बाथरूमकडे जाईल, त्यामुळे मग थोडं लक्ष ठेवावं लागतं.
तर आता मी इथं तिचं करत होते, शेप देत होते आयब्रोला. तर एका साईडची माझी आयब्रो करून झाली होती तिची लेफ्ट साईडची. आता मी राईट साईडला आले होते. तर होत असं होतं की पोरं सांभाळायचं म्हणजे खरंच अवघड आहे. सारखं बघावं लागत होतं की कुठं गेला, कुठे आहे. आणि रुद्राचं एवढं टेन्शन नसतं, रुद्र असा जास्त दमवत नाही, तो म्हणजे लय गुणी बाळ आहे, त्याचं एवढं नसतं. पण तिचा मोठा मुलगा आहे तो जरा जास्त आगाव असल्यामुळं मग तो मारामारी करतो ह्या दोघांना, त्यामुळे मग तर आमच्या इथं खूप छान गप्पा चालल्या होत्या आणि गप्पा करत करत आयब्रो चालले होते करायचं. तर तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी आयब्रो कशी शिकले. तर मी आयब्रो शिकले माझ्या कारभाऱ्याच्या आयब्रोवरती. तर रिअली मी खरंच मी सुरुवातीला ज्यावेळी स्टार्ट केलं शिकायला, म्हणजे मी शिकायला फक्त दोन तीन ह्याच्यामध्ये शिकले, मला जास्त शिकण्यासाठी वेळ गेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मी कुठेही व्हिडिओ बघितला नाही किंवा कुणाकडूनही प्रॅक्टिस करती घेतलं नाही की मला सांगा वगैरे, माझ्या मनाने मी शिकले. तर मी काय करायचे, कारभारी सुट्टीवर असले किंवा असतील घरी तेव्हा मी घ्यायचे दोरा, जो घरात दोरा असतो तोच घ्यायची आणि त्यांच्यावरती म्हणजे त्यांची मी केसं तोडत नव्हती, फक्त केस कसा पकडायचा एक्झॅक्टली तोच केस कसा पकडायचा दोन्ही धाग्यामध्ये किंवा कसं ओढल्यानंतर कशी केसं निघतायत हे मी चेक करायची. आणि एकदा तर मी बऱ्यापैकी त्यांना वरच्या साईडनं शेप दिला होता, ते हसायला लागले, म्हटले काय तू माझ्या आयब्रोचं करून ठेवलं. तर त्यांना फार आवडते, मी त्यांना गोंजरायला लागली की नाही तर मग त्यांना लय आवडतंय. मग मी काय पण करू दे, केसात काय पण करू दे, तोंडाला क्लीनअप, फेशियल, आयब्रो म्हणू दे, काही पण असू दे, किंवा ज्या पिंपल्स आहेत त्यांच्या तोंडावर त्यासुद्धा त्या माझ्याकडूनच फोडून घेतात ते. त्यांना तर ते स्वतःचं करणंसुद्धा कंटाळा येतो, सगळं मी करावं लागतं. माझ्याकडून अपेक्षा असते त्यांची, माझ्या चेहऱ्यावर एक जर पिंपल्स आले त्यांच्या तरी माझ्याकडून फोडून घेतात. तसं तर त्यांचा चेहरा फार रफ आहे, कारण त्यांचं कामच तसलं आहे. त्यांचं पॅकिंगचं, टॅबलेट पॅकिंगचं आणि टॅबलेटची सगळी जी गोळ्यांची पावडर असते ती चेहऱ्यावरती येऊन येऊन त्यांची जी चेहरा स्किन तशी आहे. तर त्यांच्या कंपनीत काम करणारे बहुतांश सगळ्याच पोरांची तसलीच स्किन असते, रप रप होतात, जेवढं वय आहे त्याच्या डबलच वय वाटतं असं होतात ते. तर मी त्यांच्यावरतीच आयब्रो करायला शिकले, क्लीनअप, फेशियल्स, वॅक्स सगळं सगळं मी माझ्या कारभाऱ्याच्यावरतीच ट्राय केलं होतं. आणि खरं तर त्यांना म्हणजे आवडतं आणि मला पण, मी त्यांना दमवत बसते. त्यांचं मोबाईलमध्ये लक्ष असतं, त्यांचं माझ्याकडे काय नसतं. मोबाईलमध्ये इतकं जास्त लक्ष देऊन बघतात की वर मी आयब्रो करते का काय करते, त्यांना काही माहीत नसतं. पण मी त्यांच्यावरती शिकलेले आहे. आणि सुरुवातीला आपण ज्यावेळेस शिकतो ना त्यावेळेस कोणीच आपल्या कोणच म्हणणार नाही की माझ्यावर ट्राय कर, तुला शिकायचं ना तर तू माझ्यावर ट्राय कर, असं कोणीच म्हणणार नाही. पण आपले जे स्वतःचे असतात माणसं ती आपल्याला काहीच बोलत नाही. तुला शिकायची इच्छा आहे तर तू माझ्यावर ट्राय कर, पण दुसरं कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की माझ्यावर ट्राय कर, तुला शिकायचं आहे माझ्यावर शिक, असं कोणीच म्हणणार नाही. आपले जे स्वतःचे जवळची माणसं असतात हक्काची, तेच फक्त आपल्याला म्हणतात माझ्यावर ट्राय कर. तर तसं माझे कारभारी आहेत, आहेत ते थोड्या थोड्या गोष्टींमध्ये मला नाही आवडत, त्यांचं काय काय गुण नाही जुळत, पण काय काय गोष्ट आपल्याला कसं असतं कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. संसार आपल्याला करायचा असतो, त्यामुळे कॉम्प्रोमाइज खूप गरजेचं असतं. तर माझं आता इथं जवळपास आयब्रो कंप्लीट झालेलं आहेत आणि तिचं फोरहेड वगैरे अप्पर लिप सगळं केलं मी, सगळं केलं. तर तुम्हाला अप्पर लिपचा पार्ट मी दाखवला नाही, ते मला बरोबर नव्हतं वाटत दाखवायला व्हिडिओ, त्यामुळे मग मी तिचं अप्पर लिप्स, फोरहेड, आयब्रो सगळं केलेलं आहे. आणि एवढं सगळं करायचं म्हणलं की पार्लरमध्ये पन्नास रुपये घेतात, पण मी एवढे नाही घेत. मी म्हणते तुला द्यायचं आहे ना, तुम्हाला फक्त वीसच रुपये दे. वीस रुपयेपेक्षा मी एक आठानीसुद्धा तिच्याकडून जास्त घेत नाही. तर तुम्हाला कसे वाटत आहेत हे आयब्रो आयब्रो केलेले नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि फायनल लुक मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा, हा आहे तिचा फायनल लुक आयब्रोचा. तर कसे झालेत आयब्रो मला कमेंट करून सांगा आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. बाय.